हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी मॉर्निंग रुटीन. पण आज जे काही मी तुमच्यासोबत शेअर करेल ते रोज घडेल असं नाही. प्रत्येक दिवस हा माझा वेगळाच असतो, कारण पिल्लू ज्या प्रकारे राहतो त्यानुसारच जी आहे कामे मागे पुढे होत असते. तर आज जो ब्लॉग बनवायचा होता असं काही माझ्या डोक्यात नव्हतं, पण मग सकाळी उठले आणि म्हटलं चल मॉर्निंग रुटीन आहे ती मी शेअर करून घेते. आणि सोबत माझा पिल्लूसुद्धा उठला. आता त्याला बघून मी किती शेअर करू शकते ते बघते. सकाळी रोजच्याच वेळेत उठली, पण आता जेव्हा उठली तर असं वाटत आहे की थोडं आणखी लवकर उठली असती तर मी जे आहे व्हिडिओ व्यवस्थित शूट करू शकली असती. तर सकाळी उठते, साडेपाचच्या दरम्यान उठते, कधी पाचलाही उठते आणि सर्वात आधी जे आहे फ्रेश होऊन घेते आणि मग थोडंसं असं कोमट पाणी पिते आणि त्यानंतर सर्वात आधी जे आहे बाहेर पाणी मारून घेते. आणि जेव्हा बाहेर पाणी मारायला येते तर एक तर काळोख असताना बाहेर पाणी मारलेलं बरं असते किंवा मग एकदम दिवस उजळल्यानंतर, कारण अर्धवट जे अंधार आणि हे उजेड असतं ना त्या टाईमला दारामध्ये एवढे जास्त मच्छर असतात की खरंच अक्षरशः त्या गोष्टीमुळे ना मी पाणी मग एक तर काळोख असताना मारते किंवा मग उजळल्यावर मारते. आणि तुम्ही बघू शकता समोर जी जागा आहे ती एवढी कंजेस्टेड आहे की तिथे पाणी वगैरे मारायला गेलं कुंड्यांजवळ की इकडे तिकडे हलणंसुद्धा कठीण होऊन जाते. आणि काय माहिती नाही क्वार्टर्स या प्रकारचे बनवतात, म्हणजे त्यांना माहिती असते की इथे कूलर लावायसाठी गॅलरी पाहिजे, मग इकडे तिकडे हालचाल करायसाठी सुद्धा पाहिजे, त्यानुसार थोडंसं व्यवस्थित असं क्वार्टर बनवायला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर हे जे क्वार्टर आहे बहुतेक चाळीस वर्ष जुने आहे, त्यामुळे कदाचित होऊ शकते या टाईपचे आहे. आणि आता या बिल्डिंगची कंडिशनच बघून तुम्ही ओळखू शकता की क्वार्टर्स जे आहे ते किती जुने आहेत. आणि बाहेर जे आहे सगळीकडे पाणी मीच मारते. आम्ही वरती जे आहे दोन बायका असतो, पण त्या काकूसुद्धा आपल्या समोरचं थोडंसं पाणी मारून घेते आणि बाकी ठिकाणी त्यांचं काही लेणं देणं नसते. पण मला असं वाटते आपण जेव्हा इथे राहतो तर जेवढी स्वच्छता आपण आतमध्ये ठेवू शकतो तेवढी बाहेरही ठेवायची. आणि कधीकधी मला कठीण होऊन जाते की पिल्लू असते मग मला थोडी चिडचिड होते की काकू आहे एक दिवस त्यांनी जरी साफ केलं दुसऱ्या दिवशी मी केलं तर व्यवस्थित होते, म्हणजे त्यांनाही ताण येत नाही आणि मलाही येत नाही.
पण मी असं ठेवूच शकत नाही. म्हणजे जेवण मी थोडं लेट करेल, पण बाहेरचं जे आहे झाडू मारणं आणि पाणी मारणं, कारण आत बाहेरूनच कोणी आपल्या घरात येणार ना, तर बाहेरचा जर परिसर चांगला असेल तर आतमधलं तर आपण ठेवतोच आहे. तर मला असं वाटते बा जे काही सुरुवात असते ते बाहेरून करायला पाहिजे. पण म माहिती नाही काय बायकांना एवढा आळस असतो काही काही की त्या अजिबात लक्ष देत नाही. बाहेर पाणी मारून घेते आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचे कपडे असतात ते मी आधी मशीनमध्ये लावून घेते. कारण तुम्ही जर व्लॉग माझे नेहमी बघत असाल तर माहिती आहे की पाण्याचा किती प्रॉब्लेम आहे. जर कपडे मशीनमध्ये लावायचे असते तर या सकाळच्याच टायमिंगमध्ये जे आहे ते होते आणि त्यानंतर मग एक दीड तासासाठी दुपारी येतो पाणी, तर त्या टाईममध्ये कपडे जे आहे ते होत नाही, मग अर्धवटच राहतात. म्हणून जे काही एक्स्ट्राचे कपडे असतात ते मी रात्रीलाच काढून ठेवते आणि मग सकाळी सकाळी जे आहे मशीनमध्ये लावते. आणि त्यानंतर स्वतःसाठी ना थोडासा चाय घेते, कारण जोपर्यंत चाय घेत नाही ना तोपर्यंत फ्रेश पण वाटत नाही. डिलेवरीनंतर ना खूप दिवसापासून मी ट्राय करत आहे की साखरेचा जो चाय आहे तो बंद करते बंद करते, पण आता एवढी जे तलप आहे ती लागलेली आहे चहाची की सकाळचा तरी ॲटलिस्ट पाहिजेच असतो. खूप नाही घेत पण अर्धा कप जो चाय आहे तो पाहिजेच असतो मला. आणि तेही पाणी न घालता जे आहे मी चाय बनवते, ही अतिशय वाईट गोष्ट आहे. मला ही बंद करायला पाहिजे. आणि आता सध्या मी गूळ आणून ठेवलेला आहे घरी. विचार करत आहे की ॲटलिस्ट गुळापासून तरी चालू करते, म्हणजे साखर जी आहे ती बंद करते. कारण आता थोडंफार जे आहे बॉडी <laughs> म्हणजे वजन वाढल्यासारखं वाटतं आहे, कारण डिलेवरीच्या नंतर थोडंसं वाढतेच. तर आता मला ते वजन जे आहे थोडंसं कमी करायचं आहे, दोन तीन किलो, बघूया जमते का तर. आणि चाय वगैरे थोडासा घेतला की त्यानंतर मग दारामध्ये रांगोळी टाकून घेते. आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर ना खरंच घरामध्ये एक एंट्री करताना ना खूप असं प्रसन्न वाटते. आणि आपण आहो महाराष्ट्रीयन मराठी लोकं, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या केल्या पाहिजे. आणि माझ्या दारामध्ये छोटंसं फुल का असे ना रोजच असते. कधीही तुम्ही व्लॉगमध्ये बघाल तर तुम्हाला तुळशीजवळ जे आहे छोटंसं तरी फूल एखादी काढून दिसतेच आणि मी ते काढतेच. तर घर कसंही असो पण ते आपण बायका किती व्यवस्थित ठेवतो, किती साफसफाई ठेवतो, त्यावर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिपेंड असतात. मग नाहीतर मग खूप मोठा बंगला असेल आणि मग कामाची सोय नसेल तर मग त्याही गोष्टीला काही अर्थ नाही. आणि आमच्याकडे ना डस्ट खूप जास्त आहे. मग एकदा का मशीनमधले कपडे झाले एक दीड तासामध्ये की बाहेरचे जे आहे रॉड वगैरे मी आधी पुसून घेते आणि त्यानंतर जे आहे कपडे वाळत घालते. आणि आता तर ऊन आहे तर अकरा ते बारा वाजेपर्यंत जे आहे माझे कपडे जे आहे वाळून जातात. तर आता हे सकाळचे माझे जे महत्त्वाचे कामं आहे, म्हणजे ज्यासाठी पाण्याचा वापर असतो, ते कामं मी फटाफट करून घेते. आणि त्यानंतर मग वेळ येते की निवांशला झोपवायची, कारण हा सुद्धा माझ्यासोबतच उठतो. आणि मग त्यानंतर जे आहे मी सुद्धा माझा चाय झाल्यानंतर मी त्याला थोडंसं असं चारून देते आणि मग त्याला एक झोप घेऊ देते, एखादी तास तरी तो मग पाळण्यामध्ये झोपतो. आणि तेही पाळणा हालतच राहायला पाहिजे. म्हणजे मी मग एक काम करते आणि पटकन त्याला हलवायला येते. हे असं जे आहे माझं रुटीन सुरू असते. आणि त्यानंतर मग त्याला पाण्यात टाकलं की मग झाडू मारून घेते घरामध्ये आणि पोछा लावून घेते. आणि झाडू तर दिवसभरात आता कितीदा लागते याची काही गिनती नाही, कारण असं वाटते की तोंडामध्ये थोडं जरी काही पडून राहिलं तर तो तोंडामध्ये टाकेल. म्हणून जेव्हा मला थोडाफार असा कचरा दिसला की मग तो झाडू मारणारच मी. तर त्यानंतर झाडू पोछा झाला की मग तर घरी खरंच खूप मस्त वाटते. आणि आपण जे लिक्विड टाकतो पोछा मारताना त्या तो जो सुगंध घरामध्ये येतो त्यामुळे तर खरंच मला तो वास तर खूप मस्त आवडतो. आणि त्यानंतर भाजीचं आपण आधीच ठरवलेलं असतं की काय बनवायचं आहे, भेंडी असेल किंवा मग कुठलीही भाजी असेल तर ती भाजी जी आहे नळ आहे तोपर्यंत मी धुवून वगैरे ठेवून देते. आणि स्वयंपाक सुरुवात करते तर आधी मी कुकर लावून घेते. आणि सध्या जे आहे भात मी सेपरेट दुसऱ्या गंजामध्ये लावत आहे, कारण तांदूळ जे आहे ते नवीन आहे. कुकरमध्ये लावलं की भात खूप जास्त असा आसट होऊन जातो, म्हणून मग दुसऱ्या गंजामध्ये जे आहे मी भात लावत आहे. आणि वरण भात आधी करून ठेवते, कारण जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की निवांशला मी ॲपलचं म्हणा किंवा असं वेगवेगळं काही उपमा उपमा वगैरे त्याला खायला देते बनवून, पण कधी कधी त्याचा मूड नाही झाला तर तो नाही खायला पाहत. मग वेगळं काही ऑप्शन म्हणून मग वरण भात जो आहे तो मी सर्वात आधी लावते आणि मग पोळ्या भा पोळी आणि भाजी वगैरे ते मग आरामात होत राहते. आता इथे चवळीची भाजी आहे ते मी दोन पाण्याने जे आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण थोडी जरी मग धुण्यामध्ये कंजूसी आपण केली पाण्याची वगैरे की मग भाजी खाताना ना बरोबर ते कचकच असं वाटतेच, म्हणून अशा पालेभाज्या ज्या आहेत त्या आरामात धुतलेल्याच कधीही बऱ्या. तर आजचा जो हा छोटासा ब्लॉग होता तो मी इथेच संपवते. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.